नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमीत कमी एक तरी कमेंट अशी असते की ज्यामध्ये पालकांनी विचारलेलं असतं की असा कोणता पदार्थ आहे का किंवा अशी कोणती रेसिपी आहे का की जी दिल्यामुळे बाळाचं वजन पटकन वाढेल, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढून बाळाला भरपूर ताकद मिळेल आणि शिवाय बाळाचा बुद्ध्यांकही छान व्हायला मदत होईल. तर या सगळ्यावरती एक बेस्ट असं सुपरफूड आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याचं नाव आहे मखाना. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लहान बाळांना किंवा लहान मुलांना तुम्हाला मखाणे देणं हे कधीपासून सुरू करायचं आहे, कशा प्रकारे द्यायचं आहे, किती प्रमाणामध्ये द्यायचं आहे, दिवसाच्या कोणत्या वेळेमध्ये द्यायचं आहे, काय काळजी घ्यायची आहे, शिवाय हे देत असताना तुम्हाला कोणत्या गोष्टी विशेष लक्षात घेणं गरजेचं आहे, याचे काय काय फायदे होऊ शकतात आणि कोणत्या केसमध्ये नुकसान होऊ शकतं. सविस्तररित्या माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की मखाने हे नक्की काय असतं किंवा हे कशाचं बनलेलं असतं. तर मखाने हे दुसरं तिसरं काही नसून हा एक ड्रायफ्रुट्सचा प्रकार आहे, ड्राय नट्सचा प्रकार आहे. याला इंग्लिशमध्ये फॉक्सनट किंवा लोटस सीड, कमळाच्या बिया असं म्हटलं जातं. हे अतिशय पौष्टिक आहे, हेल्दी आहे, वजनाने अगदी हलकं आहे, पण याचे जे न्यूट्रिएंट लेवल आहे हे अगदी हाय आहे आणि त्यामुळे लहान बाळांना किंवा लहान मुलांना तुम्हाला जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर हे मखाने बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करणं हे गरजेचं आहे. हे कधीपासून द्यायला हवं? जसा बाळ हा वरचा आहार सुरू करतो तर त्यानंतर तुम्ही बाळाला मखाने इंट्रोड्यूस करू शकता. जनरली पाहायला गेलं तर एक 2-3 फळांच्या प्युरी आणि 2-3 भाज्यांच्या प्युरी बाळाने जर व्यवस्थित डायजेस्ट केल्या असतील तर त्यानंतर तुम्ही बाळाला हळूहळू मखाने देणं सुद्धा स्टार्ट करू शकता. म्हणजे आयडियली तुम्ही 7 महिन्याच्या आसपास बाळाला मखाने हे देऊ शकता. मखाने हे ग्लुटेन फ्री असल्या कारणामुळे यापासून ॲलर्जी होण्याचे चान्सेस हे अगदी नाबरोबर आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त लहान बाळांना हे मखाने इंट्रोड्यूस करू शकता. यामध्ये जे न्यूट्रिएंट लेवल आहे हे पाहता बाळाला जर तुम्ही ही सकाळच्या वेळेमध्ये नाश्त्यामध्ये असेल किंवा लंचमध्ये जर तुम्ही हे मखाने देत असाल तर ते बाळासाठी अगदी बेस्ट ठरतं, कारण सकाळच्या वेळेमध्ये बाळाचं डायजेशन जे आहे हे अतिशय ऍक्टिव्ह असतं, खूप छान पद्धतीने काम करत असतं आणि ज्यावेळी असे हेल्दी हेल्दी पदार्थ बाळाच्या आहारामध्ये येतात तर त्यामधले जे पोषक घटक आहेत हे खूप छान पद्धतीने बाळाच्या अंगी लागतात आणि त्याचा जो इफेक्ट आहे किंवा त्याचा जो बलवर्धकपणा आहे हा सुद्धा बाळाला खूप छान पद्धतीने मिळायला मदत होते. हे मखाने बाळाला आता कशा पद्धतीने द्यायचे आहेत? मखाने तुम्हाला एकतर ड्राय रोस्ट करायचे आहेत किंवा तुपासोबत थोडेसे रोस्ट करायचे आहेत. थंड झाले की मिक्सरमध्ये त्याची एक छान अशी पावडर करून ठेवायची आहे. या मखाण्याची तुम्ही मोठ्या मुलांसाठी आहे अशी सुद्धा खीर बनवू शकता. जी बाळा 8-9 महिन्यापेक्षा लहान आहेत अशा बाळांना हे जे पावडर आहे हे पावडर गरम दुधामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही हे बाळाला देऊ शकता. विशेष म्हणजे हे मखाने तुम्हाला शिजवण्याची गरज नाही, त्यामुळे प्रवासात जर तुम्ही असाल किंवा प्रवासाच्या दरम्यान अगदी थोडंसं गरम पाणी किंवा कोमट पाणी तुम्ही मिक्स केलं, छान असं याचे एक सेरेलॅक प्रमाणे जे मिश्रण तयार होतं आणि हे मिश्रण तुम्ही बाळाला व्यवस्थितरित्या फीड करू शकता.
की ज्यामुळे बाळाची भूक ही भागते, बाळाला सगळं न्यूट्रिशन मिळू शकतं आणि प्रवासामध्ये सुद्धा बाळ हा हेल्दी राहायला मदत होते. मखाण्यांचा तुम्ही लाडू बनवू शकता, चिवडा बनवू शकता. त्याचबरोबर हे गुळाच्या पाकामध्ये थोडेसे मिक्स करून छान असे गुळाने कोट झालेले हे जे मखाणे आहेत हे लहान मुलांना खूप आवडतात. त्यामध्ये चॅनलवरती आपण मखाण्याच्या खूप साऱ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तुम्ही त्या सुद्धा फॉलो करू शकता. सुरुवातीला बाळाला हे मखाणे देत असताना तुम्ही अगदी 1 ते 2 चमचा मखाण्याची पावडर बाळाला द्यायची आहे आणि हळूहळू बाळाच्या डायजेशननुसार याचं प्रमाण हे वाढवत जायचं आहे. 1 वर्षापेक्षा जे मोठं बाळ आहे ते मुठीमध्ये बसतील एवढे मखाणे दिवसभरामध्ये खाऊ शकतो, काही हरकत नाही. आता हे मखाणे बाळाला का द्यायचे आहेत लक्षात घ्या. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की मखाणे हे बाळाची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी आणि वजन वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहेत, कारण यामध्ये खूप हेल्दी असे फॅट्स आहेत की ज्यामुळे बाळाचा बुद्ध्यांक वाढायला मदत होते. यामध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, ज्यामुळे बाळाची हाडं किंवा दात हे अगदी मजबूत होतात. वाढत्या वयामध्ये मुलांना कॅल्शियम आणि प्रोटीन हे योग्य प्रमाणामध्ये मिळत असेल तर बाळाची ग्रोथ आहे किंवा ओव्हरऑल जी डेव्हलपमेंट आहे ही अगदी बूस्ट व्हायला, छान पद्धतीने व्हायला मदत होते. जर तुम्ही रेग्युलरली बाळाला मखाणे देत असाल तर बाळाची भूक वाढायला मदत होते. अर्थातच जेव्हा भूक वाढेल तेव्हा बाळ हा व्यवस्थित सगळे पदार्थ खाईल, ते बाळाच्या व्यवस्थित अंगी लागतील आणि ऑटोमॅटिकली बाळाचं वजन सुद्धा छान वाढायला मदत होईल. या व्यतिरिक्त मखाण्यामध्ये सोडियमचं जे प्रमाण आहे हे अतिशय कमी आहे, म्हणजे जे मिठामध्ये ऑलरेडी असतं तर ते सोडियमचं प्रमाण हे कमी आहे. या कारणामुळे बाळाला भविष्यामध्ये जे हाय ब्लड प्रेशर असेल किंवा डायबिटीज यासारखा त्रास होण्यापासून तुम्ही प्रोटेक्ट करू शकता. यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त आहे, सोडियम कमी आहे आणि पोटॅशियम जास्त आहे की जे फळांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आढळून येतं. म्हणजे फळं जेवढी हेल्दी आहेत तेवढेच मखाणे सुद्धा लहान बाळांसाठी खूप जास्त हेल्दी आहेत. मखाण्यामध्ये भरपूर अशा कॅलरीज सुद्धा आहेत आणि त्या कारणामुळे बाळाचं वजन वाढण्यासाठी सुद्धा याचा खूप जास्त फायदा होतो. आता सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे बाळाला मखाणे देत असताना तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे किंवा कोणत्या केसमध्ये तुम्हाला मखाणे देणं हे टाळणं अपेक्षित आहे. बाळ हा पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पित नसेल आणि मखाण्याचं प्रमाण जास्त असेल तर त्यावेळी बाळाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो, म्हणजे पोट साफ न होणं, खूप घट्ट पोटी होणं किंवा बाळाला पोटामध्ये गॅस होणं यासारख्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की बाळाला मखाणे देत असताना ते लिमिटेड अमाऊंटमध्ये द्यायचे आहे, शिवाय बाळाला पुरेशा प्रमाणामध्ये पाणी देणं हे गरजेचं आहे. ऑलरेडी बाळ जर कॉन्स्टिपेटेड असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला मखाणे बाळाला देणं हे अवॉइड करणं आवश्यक आहे. तर या काही गोष्टी होत्या बाळाला मखाणे देण्याबद्दल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.